नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील काही भागात येत्या तीन दिवसापासून अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे उत्तर महाराष्ट्र चांगलाच गारठला असून अशातच आता आठवड्याच्या शेवटपर्यंत राज्यातील काही भागात ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर भारतीय हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मध्य प्रदेश लगतच्या खानदेश भागातील शहापूर, शहादा, चोपडा, यावल, रावेर या तालुक्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे आणि दक्षिण भारतातून महाराष्ट्रापर्यंत पोहोचणाऱ्या वाऱ्यामुळे मध्य महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक ते सोलापूरपर्यंतच्या पट्ट्यामध्ये तसेच धाराशिव व लातूर जिल्ह्यामध्ये बी एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारीच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. यामुळे काहीशी थंडी ओसरून उबदारपणा जाणवेल अशी माहिती भारतीय हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या हवामान परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.